आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
संसदीय आरोग्यदायी पिढी सक्षमीकरणा साठी मिशन हॉस्पिटल मिरज येथे शालेय मुलांचे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. मिरज सर्व वैद्यकीय यंत्रणेने सुसज्ज आरोग्य पंढरी मिरज मिशन हॉस्पिटल, मेडिकल सेंटर वॉन्लेस हॉस्पिटल मिरज येथे डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी यांच्या संकल्पनेतून आयोजित संसदीय आरोग्यसंपन्न पिढी, सक्षम भारत या संविधानिक विचारास अनुसरून सांगली मिरज परिसरातील शासन मान्यता प्राप्त प्रोग्रेसिव्ह कॅमरन स्कूल, डॉक्टर आनंदराव गायकवाड हायस्कूल व प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मेडियम स्कूल मिरज येथील 82 मुले मुली व 20 शिक्षक असे 102 शालेय घटकांची विविध प्रकारची मोफत आरोग्य तपासणीबरोबर मोफत रक्तगट काढून देण्यात आले, तसेच मोफत आवश्यक औषधोपचार करण्यात आला. सदर आरोग्य तपासणी शिबिरासाठी वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर साबा मॅडम, हेमलता रेबेंडीस मॅडम, डॉक्टर पुणेकर, डेंटिस्ट डॉक्टर काजल आवळे, तज्ज्ञ blood group team medical superintendent doctor Tanaji More यांनी तपासणी केली. आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी व्यवस्थापक तथा उद्योजक नानासाहेब वाघमारे, विशेष सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, कामगार नेते सतीश वायदंडे, पास्टर शशिकांत कांबळे, डेव्हिड सरोदे, संध्या देवराज, अहिल्या भोरे, दीपमाला भोरे, संगीता पठाण, डेव्हिड सरोदे, नीलम चव्हाण, मनीषा थोरे, प्रशांत कांबळे आदी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. तसेच शालेय मुख्याध्यापक श्री जितेंद्र चोपडे, सौ सुप्रिया लोखंडे, श्री प्रकाश भंडारे यांचे सहकार्य लाभले. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.
आज आमच्याकडं पुन्हा एकदा शाळांचं स्क्रीनिंग, हेल्थ स्क्रीनिंग आम्ही केलेलं आहे आणि आज जे शाळा आम्ही आज तपासलेली आहे ती progressive English school, Cameron school आणि आनंद गायकवाड स्कूल यांची मुलं आज इथं आलेली आहेत. जवळजवळ 88 मुलांची तपासणी झालेली आहे आणि आता जे हे आहे ते स्टाफची तपासणी चालू आहे. तर आमच्याकडून जेवढं शक्य होत असेल तेवढं आम्ही तज्ज्ञ डॉक्टर्सांनी हे पुरवलेले आहेत, परंतु तरी देखील सोमवारी काही आणखीन येणार आहेत ते ब्लड टेस्टसाठी. तर आमची हीच इच्छा आहे की हे जे पुढची पिढी आपली तयार होते ती सुदृढ, निरोगी अशी पिढी तयार व्हावी आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करणारे जे शिक्षक आहेत ते सुद्धा निरोगी आणि प्रॉपर असावे. त्यासाठी आम्ही स्टुडंट्स तसंच स्टाफ यांना सुद्धा यात इन्व्हॉल्व केलं. यामध्ये सगळ्यांनी जे गौतम सर, प्रिन्सिपल चोपडे सर आणि सर्व शिक्षक हे ह्यात सहभागी झाले. डॉक्टर रिपेंटिश मॅडम, पुणेकर सर, गौतम सर, तसंच आमचे ब्लड बँकचे स्टाफ, डॉक्टर्स हे सगळे ह्यात इन्व्हॉल्व झाले. त्याबद्दल आम्ही त्यांचे सगळ्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी वॉनलेस हॉस्पिटल यातर्फे हा आरोग्य तपासणीचा मेळावा आयोजित केला. डॉक्टर कुरेशी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आणि या ठिकाणी डॉक्टर गौतम आमच्याकडे आले आणि त्यांनी आम्हाला सर्वांना हे प्रवृत्त केलं आणि या ठिकाणी येण्याची संधी दिली. सर्व काही सहकार्य केलं, सर्व मुलांची तपासणी योग्य पद्धतीने केली आणि आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल मी या सर्व स्टाफचं आणि वॉनलेस हॉस्पिटलच्या आमच्या ज्या डायरेक्टर आहेत मॅडम, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. असंच त्यांचं सहकार्य आम्हाला लाभावं ही प्रभूचरणी प्रार्थना आहे. आमेन.
प्रत्येक मुलांनी घरात सांगायचं, मिशन हॉस्पिटलमध्ये आपली तपासणी झालेली आहे आणि मिशन हॉस्पिटल चालू झालेलं आहे. घराघरात सांगायचं, कोण आजारी असतील तर मिशन हॉस्पिटलला या असं प्रत्येकाने बोलायचं.
रात्री.